कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
मुंबईहून कणकवलीच्या दिशेनं जाणारा आणि केमिकल वाहतूक करणारा टँकर मुंबई गोवा महामार्गावर आंजणारी घाटात पलटी झालाय. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाला. त्यानंतर या टँकरनं समोरून येणाऱ्या टाटा पंच कारला धडक दिल्यानं दोन्ही वाहनांचं नुकसान झालंय. वकील गुलाम अहमद हा आपल्या ताब्यातील टँकर LDO chemical घेऊन मुंबई ते कणकवली असा जात होता. हा टँकर आंजणारी पूल इथं आला असता चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टँकर महामार्गावर पलटी झाला. याच दरम्यान लांजाहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या टाटा पंच कारला ठोकर दिली. कार निलेश प्रकाश विलणकर हे चालवत होते. ते लांजावरून रत्नागिरी इथं जात होते. या अपघातानंतर मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात टँकरमधील केमिकल सांडलं होतं. त्यामुळे केमिकलचा दुर्गंध सर्वत्र पसरला होता. मात्र वाहतुकीस कोणत्याही प्रकारचा अडथळा झाला नाही. वाहतूक सुरू होती. अपघाताची माहिती मिळताच लांजा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सायंकाळी क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त टँकर बाजूला करण्यात आला. तर टँकर ड्रायव्हरला दुखापत झाल्यानं त्याला पाली इथं शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.